माझी बॅट, माझा बॉल, माझं ग्राउंड, मीच अंपायर, बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग मीच करणार अशा सूत्रानुसार उद्धव ठाकरे यांची संजय राऊत यांनी मुलाखत घेतली. mumbai च्या लोकसभा मतदारसंघांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुलाखत होती. या मुलाखतीच्या सुरुवातीलाच संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची तुलना अभिमन्यू सोबत केली. आमच्या एका प्रेक्षकाने या मुलाखतीचा आम्ही सादर केलेला पहिला भाग बघितला आणि त्यावर कमेंट केली की ही तर शकुनी मामा यांनी दुर्योधनाची घेतलेली मुलाखत आहे. एरवी स्वतःला महाभारतातला अभिमन्यू, श्रीकृष्ण, अर्जुन अशा उपमा एकमेकांना देणाऱ्या संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना शकुनी मामा आणि दुर्योधन याच उपमा जास्त योग्य ठरतात. मित्रांनो, चंगू मंगूची कॉमेडी या नावाखाली आम्ही ही मुलाखत अनोख्या ढंगात सादर करत आहोत. याचा पहिला भाग नुकताच प्रदर्शित केला आहे. तुम्ही जर नवे दर्शक असाल आणि तुम्हाला जर तो पहिला भाग बघायचा असेल तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता आज बघूया चंगू मंगूची कॉमेडी या खट्याळ फटफजितीच्या मुलाखतीचा दुसरा भाग. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या दुसऱ्या भागाला.
म्हणजे संपूर्ण यंत्रणेवर दबाव आहे,
नासून टाकले.
अच्छा,
दहशत आहे.
होय.
ठीक है.
मी जो मगाशी उल्लेख केला महाभारताचा, हे महाभारत सुरू आहे या देशामध्ये.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
महाभारताचा लढा हा धर्मासाठी झाला, सत्यासाठी झाला.
अच्छा.
आणि महाभारतामध्ये दोन प्रमुख पात्रांवर नेहमी चर्चा होते.
यदि एक हाथ खेलने का अवसर मिल जाए भांजे, तो सब कुछ फिर से समेट लो.
कृष्ण आहे, पण अर्जुन आणि अभिमन्यू, विरोधक असं म्हणतायत की उद्धव ठाकरे यांचा अभिमन्यू झालाय.
<laughs> अभिमन्यू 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 बरोबर आहे, पण अभिमन्यू शूर होता, तो भेकड नव्हता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आज हे जे काय ED, income tax, CBIच्या माध्यमातून चक्रव्यूह टाकतायत, ही भेकड लोक आहेत. ह्यांना अभिमन्यूसारखं धैर्य नाहीये लढायचं.
रहने बहुत बुरे लग रहे, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
तो चक्रव्यूहात घुसला होता. हे बाहेरच्या बाहेर भाडोत्री लोकांना एकमेकात लढवत आहेत.
ये फंस गया सीएम.
म्हणजे SHIVSENA फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामारा लावण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी फोडली म्हणजे कुटुंब फोडतायत, कुटुंबात कलह लावतायत,
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती.
पक्षामध्ये भांडणं लावतायत.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
हे तर सगळं कौरवांचंच काम आहे ना.
असंभव.
ही कौरव नीती जी आहे ती कौरव नीती शेवटी हरणार आहे,
पहली बार तुम्हारे मुंह से निकला हुआ ये शब्द मुझे अच्छा लग रहा है.
कारण कौरव त्यावेळेला 100 होते, पांडव 5च होते.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
पण 5 पांडवांनी 100 कौरवांवरती मात केली होती, कारण पांडव हे सत्यासाठी आणि धर्माच्या बाजूने लढत होते.
कंट्रोल, कंट्रोल उदय.
म्हणून स्वतः श्रीकृष्ण सुद्धा हा पांडवांच्या बाजूला होता.
हे युद्ध आपण जिंकताय?
नक्कीच.
एकंदरीत राज्यातला प्रचार कसा चाललाय?
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
आपण स्वतः गेल्या काही काळापासून म्हणजे निवडणुकीच्या घोषणा होण्याच्या आधीपासून आपण महाराष्ट्रात फिरताय आणि आपण एका तयारीनं फिरताय. तर तुम्ही राज्यात सगळ्यात जास्त फिरणारे नेते आहेत या काळामध्ये.
गजब बेइज्जती है.
प्रचाराचं म्हणाल निवडणुकीचा, तर आपल्या दृष्टीनं प्रचाराची दिशा तुमची कशी आहे?
तर मशालीचा प्रचार अशा प्रकारे सर्व महाराष्ट्रामध्ये सुरू होता. मित्रांनो, संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली मुलाखत म्हणजे उष्ट्राणाम च गृहे लग्नम गर्दभा शांती पाठकाः परस्परम प्रशंसन्ति अहो रूपम अहो ध्वनिः. म्हणजेच काय, उंटाच्या घरी लग्न होतं आणि तिथे गाढव पुरोहित म्हणून गेला आणि उंट आणि गाढव एकमेकांचं कौतुक करायला लागले. गाढव उंटाला म्हणतं, वा वा वा, काय छान रूप आहे हो तुमचं. आणि उंट गाढवाला म्हणतो, वा वा वा, काय छान आवाज आहे हो तुमचा. राऊतांनी ठाकरेंची घेतलेली मुलाखत यापेक्षा वेगळी असूच शकत नाही मित्रांनो. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही मुलाखत देत असताना उद्धव ठाकरे एक चमत्कारिक वाक्य बोलून गेले, ते म्हणजे असं की भारतीय जनता पक्ष हा रणांगणामध्ये अजिबातच नाहीये, तर ते रणांगणाच्या बाहेर आहेत आणि रणांगणाच्या बाहेर उभे राहून ते भाडोत्री लोकांना एकमेकांमध्ये लढवत आहेत. किती हास्यास्पद बोललेले आहेत उद्धव ठाकरे. मित्रांनो, या अगोदरच्या आमच्या अनेक व्हिडिओजमधून आम्ही सांगितलेलं आहे की बोलताना उद्धव ठाकरे प्रचंड भरकटत जातात, त्यांना त्यांचंच सुधरत नाही आणि त्यांना हे देखील कळत नाही की ते काय बोलत आहेत.
आणि कुठलाही विषय ते कुठेही घेऊन जाऊ शकतात आणि शेवटी स्वतःचीच फजिती करून घेतात. इथे सुद्धा तसंच झालेलं आहे. रणांगणाच्या बाहेर जर भाजप उभं आहे आणि जर ते एकमेकांना लढवत आहे तर ते नक्की कोणाला लढवत आहेत, तर तुम्हालाच लढवत आहेत ना. बरं, उद्धव ठाकरे असं म्हटलेले आहेत की हे बाहेर उभं राहून भाडोत्री लोकांना एकमेकांमध्ये लढवत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे स्वतःलाच भाडोत्री म्हणून घेऊ लागलेले आहेत. आतापर्यंत उद्धव ठाकरे यांच्या सभांना भाडोत्री गर्दी येत होती, मात्र भाडोत्री गर्दी समोर भाषण करणारा वक्ता देखील भाडोत्रीच आहे हे उद्धव ठाकरे यांनी आज कबूल करून टाकलं. किती विचित्र प्रकार आहे हा. म्हणजे बघा, सभेच्या ठिकाणच्या खुर्च्या भाड्याच्या, मंडप भाड्याचा, स्पीकर भाड्याचे, माईक भाड्याचे, ऐकणारे सगळे प्रेक्षक भाड्याचे आणि बोलणारा वक्ता, भाषण करणारा वक्ता सुद्धा भाड्याचाच. खरं तर उद्धव ठाकरे यांनी काही काळ ब्रेक घ्यायला हवा, आत्मचिंतन करायला हवं, थोडं ज्ञान वाढवायला हवं, वाचन करायला हवं. आपण काय बोलत आहोत ते ह्यांना कळत नसलं तर त्यांनी आपले स्वतःचे जुने व्हिडिओ काढून बघावेत, कारण बाळासाहेबांचे जुने व्हिडिओ बघण्याची शक्यता आता यांच्याकडे अजिबातच नाही आहे. तशी अपेक्षा सुद्धा आपण यांच्याकडून अजिबातच करायची नाही, कारण हे या गोष्टीपासून प्रचंड लांब केव्हाच निघून गेलेले आहेत मित्रांनो. खरं तर उद्धव ठाकरे यांना सल्ला देणे आणि उद्धव ठाकरे यांनी तो सल्ला ऐकणे आणि मान्य करणे हे जगातलं पहिलं आश्चर्य ठरू शकतं, कारण उद्धव ठाकरे यांची नीतीच आहे, हम करे सो कायदा, मी म्हणेल ती पूर्व दिशा. म्हणूनच तर हे कसेही बोलतात, काहीही करतात. नुकतंच मध्यंतरी त्यांनी एक भाषण केलं आणि भाषण करत असताना ते म्हटले की आजपासून निवडणूक आयोगाचं नाव टोणगा आहे, मी निवडणूक आयोगाला टोणगा म्हणणार, तुम्ही सगळे सुद्धा निवडणूक आयोगाला टोणगा म्हणा. बरं, यांची अजून एक विचित्र पद्धत आहे बरं का, हे कोणालाही काहीही बोलू शकतात. म्हणजे सभा घेत असताना DEVENDRA FADANVIS यांच्या शरीरयष्टीवरून अभद्र टिप्पणी करू शकतात किंवा पातळी सोडून काहीही बोलू शकतात. मात्र यांचं नाव एखाद्या पत्रकारानं घेतलं तरी यांना प्रचंड राग येतो. एका पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने प्रश्न केला की उबाठाची पुढची रणनीती काय आहे, त्यावर ते भडकले, ये उबाठा उबाठा क्या है, ये उबाठा उबाठा, अरे उबाठा नाही म्हणायचं, माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. अरे जगाला माहिती येते म्हणूनच तर त्यानं त्याचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे ना. बरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे SHIVSENA इतकं म्हणण्यापेक्षा उबाठा SHIVSENA म्हणलेलं महाराष्ट्रातल्या लोकांना आवडतंय, ते सोपं पण पडतंय, त्याचा इतका राग का मानून घ्यायचा? म्हणजे यांना उबाठा म्हटलं तरी प्रचंड राग येतो, मात्र हे कोणाला काहीही बोलणार का? तर यांची ठाकरे शैली आहे म्हणे ही. अहो, ती ठाकरे शैली ही बाळासाहेबांना शोभते, वाघाला शोभते, शेळीला नाही. हो, हे शेळी किंवा बकरीसारखेच आहेत. सतत मी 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 मी, बकरी सुद्धा मॅ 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 करतेच की. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची जी काही घेतली आहे, म्हणजे मुलाखत जी काही घेतलेली आहे ती जरा वेगळ्या पद्धतीनं आम्ही तुमच्यासमोर सादर केलेली आहे. त्यातला हा दुसरा भाग होता. आणखी यातले काही भाग आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोतच. मात्र ही मालिका तुम्हाला कशी वाटत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे आमचा देखील काम करण्याचा उत्साह आणखी वाढेल. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या. नेहमीप्रमाणेच आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर देखील करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.